महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे. जम्मू काश्मीर असेल, मणिपूर असेल, हा इतर भाग असतील, या गृहमंत्र्याचं देशातल्या कायदा आणि सुव्यवस्थेकडे अजिबात लक्ष नाही. राजकारण, पक्षफोडी, लुटमार ह्यांना पाठिंबा देणं, mumbai लुटणं, लुटणाऱ्यांना पाठिंबा देणं, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारखे maharashtra स्वाभिमानी पक्ष फोडून बरं maharashtra अधिक कमजोर करणं, अशा प्रकारची कामं त्यांनी केली. हे गृहमंत्र्याचं काम नाही. maharashtra विकलांग करायचा, दुर्बळ करायचा हे यांचं स्वप्न आहे आणि त्यासाठीच ते maharashtraत येत असतात, mumbai त येत असतात. म्हणून maharashtraची जनता त्यांना या राज्याचा शत्रू मानते. लालबागच्या राजाच्या दर्शनाला ते येत आहेत, येऊ द्या ना. मला तर सारखी भीती वाटते, मला सारखी भीती वाटते की ज्याप्रमाणे mumbai तले अनेक उद्योग त्यांनी पळवले, गुजरातमध्ये अनेक संस्था पळवल्या गुजरातमध्ये, त्याप्रमाणे एक दिवस हे लालबागचा राजा पण गुजरातला नेणार नाहीत ना. हो सकता है, ये कुछ भी कर सकते हैं लोग. लालबाग का राजा इतना बड़ा नाम है, लोग आते हैं देश भर से, चलो गुजरात में लेके जाओ, प्रेशर लाओ. ये लोग कुछ भी कर सकते हैं. लालबाग का राजा भी गुजरात में लाने का प्रस्ताव दे देंगे, नहीं नहीं, लालबाग का राजा कल से गुजरात में चलेगा. ये व्यापारी लोग हैं. मैं आपको बोल रहा हूं और बहुत ही सोच समझ कर बोल रहा हूं. ये अपने आप को maharashtra के दुश्मन मानते हैं. बहुत से ऐसे राज्य है जो लूटना चाहते हैं लोग, बीजेपी के लोग. गृहमंत्री अमित शाह जी का एक काम है सबको समान न्याय देना. गृहमंत्री सब लॉ एंड ऑर्डर मेंटेन करना, ये उनका काम नहीं है. पार्टी तोड़ो, पार्टी फोड़ो, न्यायालय के ऊपर दबाव लाओ, चुनाव आयोग के ऊपर दबाव लाओ, प्रेशर लाओ, यही काम देश के गृहमंत्री कर रहे हैं. और इतिहास में ये उसकी नोंद रहेगी कि इस प्रकार का गृहमंत्री देश में हुआ था.
तर अमित शाह असतील, मोदी असतील, वारंवार maharashtraचे दौरे करताना पाहायला मिळतात.
maharashtra लुटण्यासाठी, maharashtra त्यांना लुटायचं आहे, त्यांना maharashtra तोडायचं आहे, maharashtra कमजोर करायचा आहे, बरं का. maharashtraची प्रगती, maharashtraचा स्वाभिमान त्यांच्या डोळ्यात खुपतो आहे. ज्या पद्धतीचे निकाल लोकसभेचे maharashtraने दिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना maharashtra अधिक कमजोर करायचा उद्याच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत, म्हणून ते विधानसभेच्या निवडणुका जाहीर करत नाहीयेत.
हिम्मत है तो कर लो ना, हरियाणा के साथ चुनाव ले लो. mumbai महानगर पालिका का चुनाव क्यों नहीं लेते आप? अमित शाह जी, आप आ रहे हैं ना mumbai में, आप लीजिए ना. 3 साल से mumbai महानगर पालिका लूटने के लिए आपके लोगों के हाथ में आपने दी है. यही तो सबसे बड़ा घोटाला है आपका. mumbai लूटो, पुणे लूटो, नागपुर लूटो, कोई कॉरपोरेशन नहीं, कोई लोक प्रतिनिधि नहीं, कोई पीपल्स रिप्रेजेंटेटिव नहीं, कोई मेयर नहीं. आप आएंगे और आपके दलाल लोग यहाँ mumbai लूटकर आपको माल दे देंगे दिल्ली में. ये चल रहा है.
तर भास्कर जाधव म्हणतात की पुतळा जो दिवसा पडला अनिष्ट कुठे तर टळलंय, मात्र हा जर रात्री पडला असता इतर धर्मियांवरती यांनी ढकललं असतं भाजपने.
बघतो मी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून 90 ते 100 जागा तयार करायला सांगितली आहे. त्यांना झूम मिटिंगद्वारे सूचना देखील देण्यात आल्या आहेत.
ठीक आहे. प्रत्येक पक्ष, महाविकास आघाडीतला प्रत्येक पक्ष, 3 पक्ष प्रमुख आहेत, त्यांच्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष आहे, समाजवादी पार्टी आहे, कम्युनिस्ट पक्षाचे दोन्ही गट आहेत, म्हणजे CPI, CPIM सगळे आमच्या बरोबर आहेत. आणि प्रत्येक जण आम्ही एकत्र येऊन आपापल्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली एक महत्त्वाचा पक्ष आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना एक महत्त्वाचा पक्ष आहे. प्रत्येक जण आपापल्या उमेदवारांना आपापल्या जागांवर तयारी करा करा अशा प्रकारच्या सूचना नक्कीच देत असतो. शेवटी निवडणुका आम्ही एकत्रच लढणार आहोत हे लक्षात घ्या.
तर पवारांच्या डोक्यात उद्धव ठाकरे, मात्र मुख्यमंत्री चेहरा नाही असं फडणवीस.
बघा, फडणवीसच्या डोक्यामध्ये आधी मेंदू आहे का हे त्यांना कोणी सांगितलं? पवारांचा मेंदू पवारांच्या डोक्यात, पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे जर फडणवीसांना कळलं असतं तर त्यांची आजची अवस्था झाली नसती ना. आज त्यांची जी घसरण झालेली आहे त्यांच्या आयुष्याची आणि राजकारणाची आणि प्रतिष्ठेची, बरं का, तुम्ही शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे तुम्हाला 100 जन्म कळणार नाही. शरद पवार साहेबांच्या डोक्यात काय चाललंय, कोण आहे काय नाही, 2019 साली सुद्धा पवारांच्या डोक्यात काय होतं हे फडणवीसांना कळलं नव्हतं, आमच्या डोक्यात काय होतं ते. पण झाले ना उद्धवजी मुख्यमंत्री. 2024ला हिंमत असेल तर वेळेत निवडणुका घ्या, मग कोणाच्या डोक्यात काय आहे आणि डोक्यातून काय बाहेर येत आहे हे जेव्हा समजेल तेव्हा फडणवीसांचा मेंदू काम करायचा बंद होईल.
अजूनही उद्धव ठाकरेंना मोठी सहानुभूती, जसं मुख्यमंत्रीपद त्यांनी सोडलं, अपेक्षा केली होती, मात्र सीएम म्हणतात की मी सामान्य कॉमन मॅन सीएम म्हणून जगत आहे.
सर, फेस टू फेस काम करणारा मुख्यमंत्री असं
कोण असं कोण
मुख्यमंत्री तेच
शिंदेचं म्हणणं आहे.
म्हणताय?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे.
4000 कोटी ज्याने निवडणुकीसाठी काढून ठेवलेत बाजूला, तो सामान्य माणूस. 50-50 खोक्याला आमदार विकत घेतले, 100 खोक्याला आमदार खासदार विकत घेतले, तो सामान्य माणूस.
सामान्य माणूस, सामान्य माणसाची व्याख्या बदलावी लागेल, बरं का. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्याने 2000 कोटी रुपये खर्च केले ज्या पक्षाच्या गटानं, तो सामान्य माणूस अरे कुठून आला पाहिजे?
Zee 24 taas.